नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचा प्रत्येक पुढच्या व्हिडिओंचा आनंद तुम्हाला घेता येईल आणि सर्व व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये फायनली आता काव्याला एक सुपरहिट आयडिया सुटलेली आहे जीवाचं सत्य सगळ्यांसमोर उघड करण्याची, आणि ते सुद्धा त्याच्याचकडून. आता नेमकी काय आहे ती आयडिया आणि कशा पद्धतीने ते सगळं उघड होणार हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या या आजच्या व्हिडिओला. तर आतापर्यंत आपण इथे पाहतो की आता काव्या ही नंदिनीला म्हणत असते, ताई छातीवरती टॅटू काढून घेण्यापर्यंतचं जर प्रेम असेल तर ते मला वाटत नाही एकतर्फी असेल. नाही म्हणजे ऐकून तरी मलासुद्धा खोटंच वाटतं हे सगळं. बरं जाऊ देत ना, कशाला उगाच या गोष्टीवर आपण लक्ष द्यायचं. तसंही तू जीवांची बायको नाही आहेस ना, त्यामुळे तुला काही वाटेल असं नंदिनी म्हणते. त्यावर काव्या म्हणते, नाही बरोबर आहे ताई, मी जीवाची बायको नाही आहे, पण जर मी जीवाची बायको असते ना तर ते त्याच्या छातीवरचं नाव कोणाचं आहे हे जाणून घेण्याची क्युरॉसिटी मला असलीच असती, पण तरीही मला आतासुद्धा ती क्युरॉसिटी आहे. ताई सांग ना, तुला काय वाटतं कोणाचं नाव असेल ते? नंदिनी म्हणते, काव्या काही काय बोलतीयस तू? काव्या म्हणते, चल ना आपण एक गेम म्हणून खेळूया, चल गेस करूया कोणाचं नाव असेल ते. क वरून नाव आहे ना, मग क वरून नाव गेस करूया आपण. त्यावर नंदिनी म्हणते, काव्या कशाला उगाच काहीतरी उगाच करत बसायचं, नको. त्यावर काव्या म्हणते, ताई गेम म्हणून करूयात ना, एक मजा म्हणून, चल. त्यावर नंदिनी म्हणते, हां ठीक आहे, मजा म्हणून करूया हा. मग काव्या लगेचच गेस करायला लागते, क वरून क वरून कविता. त्यावर नंदिनी तिला म्हणते काव्या. त्यावर काव्या लगेचच म्हणते मग किंजल. त्यावर नंदिनी म्हणते नाही, ते नाव दोन अक्षरी आहे. त्यावर काव्या म्हणते दोन अक्षरी अडीच अक्षरी. त्यावर नंदिनी म्हणते अडीच अक्षरी तर काव्यासुद्धा आहे ना, म्हणजे काव्या तुझा आणि जीवाचं लग्नाआधी एकमेकांवर प्रेम होतं. नंदिनी खूप सिरियस झालेली असते. तर दुसरीकडे मिथुन काका हा अडगळीच्या खोलीकडे चाललेला असतो. जीवा विचार करतो, मिथुन काकानेच तर माझे आणि काव्याचे सगळे फोटो अडगळीच्या खोलीत नेऊन ठेवले नाहीत ना? नाही नाही, मिथुन काकाच्या पाठी गेलंच पाहिजे. तर दुसरीकडे काव्या ही नंदिनीला काही उत्तरच देत नसते. ती नंदिनीकडे एक टक बघ बघत असते. मग नंदिनी जोरजोराने हसते आणि काव्याला म्हणते, काव्या अगं गंमत केली मी तुझी, अगोदर स्वतःच काहीतरी खेळ खेळायचे म्हणून बोलतेस आणि नंतर न मी तुझी सहज फिरकी जरी घेतली तरी तुला कळत नाही का गं? अगं मस्करी केली मी. काव्या, जर तुझा आणि जीवाचं लग्नाआधी एकमेकांवर प्रेम असतं तर तू मला ही गोष्ट लग्नाआधी सांगितली असतीस ना?
मग त्यावर काव्या म्हणते, पण जर ताई खरंच असं असतं तर? त्यावर नंदिनी म्हणते, मला माहीत आहे तुझ्या पोटात काहीच राहत नाही, त्यामुळे तू मला सगळं सांगितलं असतंस, बास. इतक्यात आता पुढे काव्या म्हणत असते, पण ताई तुला जे वाटतंय ते. इतक्यात काव नंदिनीचा फोन वाजतो. आता नंदिनी बेडवरच्या फोनकडे बघते तर फोन हा मालिनीचा असतो. त्यामुळे नंदिनी ही काव्याला म्हणते, काव्या एकच मिनटं हा, आणि लगेचच ती फोन पिकअप करते. हो हॅलो आई, हा आई हॅलो हॅलो आई हॅलो, तुमचा आवाज नाही येत आहे आई, एकच मिनटं हा आले, असं म्हणत आता नंदिनी ही फोनवर बोलण्यासाठी म्हणून तिकडनं लांब जरा निघून गेलेली असते. तर दुसरीकडे काव्या मात्र मनात म्हणत असते, ताई तू जे गेस केलंयस ते अगदी करेक्ट आहे आणि आज रात्री बारा वाजता तुला ते सत्य समजणार आहे. माझं आणि जीवाचं एकमेकावर प्रेम आहे ताई, आज तुला खरं कळेल, असं म्हणून आता काव्याने फायनली ठरवलेलंच असतं की सगळ्यांना खरं सांगायचं. तर त्यानंतर आता इकडे जीवा अलगद येतो आणि मिथुन काकाच्या खांद्यावरती हात ठेवतो. मिथुन काका घाबरतो आणि जोरात ओरडतो आ. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो, अरे काका घाबरतोयस कसला, मी आहे. मिथुन काका म्हणतो, तू आहेस होय बर्थडे बॉय, अरे कशाला आलायस इथे, घाबरलो ना मी. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, ते जाऊ देत काका, मला सांग तुला माझ्या खोलीत काही सापडलं का रे? त्यावर काका म्हणतो, हो सापडलं ना. त्याबरोबर जीवा म्हणतो, काय सापडलं काका तुला माझ्या खोलीमध्ये? त्यावर काका सांगत असतो, तुझ्या खोलीमध्ये मला दारूच्या रिकाम्या बाटल्या सापडल्या. त्याबरोबर जीवा म्हणतो, काका मी तुला काहीतरी सिरियसली विचारतोय आणि तू मस्करी कसली करतोयस? त्यावर काका सांगत असतो, अरे जीवा मग काय करू, मला सांग तुझं काही प्रेम वगैरे होतं का? त्याबरोबर जीवा काकाकडे बघत राहतो. काका जीवाला म्हणत असतो, नाही म्हणजे इथं आल्यापासून तू अगदी तसाच वागतोय ना, म्हणून तुला विचारतोय, काही ना काहीतरी सतत शोधत राहतोय, कशात ना कशात तरी सतत बुडत राहतोय. नाही प्रेम वगैरे तुझं काही कोणावर असेल तर ते तू मला सांगू शकतो आ? नाही कारण काय आहे, आपण जिगर आहे ना तुझा, मग सांगशील ना आपल्याला. त्यावर जीवा हा काहीच उत्तर देत नाही. तर मिथुन काका म्हणतो, काही हरवलं आहे का तुझं? नाही हरवलं असेल तर सांग, मग आपण दोघं मिळून तुझी वस्तू शोधू. त्याबरोबर जीवा म्हणतो, नाही नाही तसं काही नाही आहे, असू देत, ये तू, पण मला सांग तू इथं अडगळीच्या खोलीमध्ये काय करायला आला होतास काका? त्याबरोबर मिथुन काका जीवाला सांगत असतो, काय आहे ना, मला असं कळलं की आमच्या बर्थडे बॉयला मटण आवडतं ग्रिल केलेलं, मग ग्रिल करण्यासाठी मी सळ्या शोधत होतो. त्यानंतर मिथुन काका तिकडनं गेल्यावर जीवा मनात विचार करतो की नाही, मिथुन काकाला नक्कीच काही कळलेलं नाही आहे, कारण जर त्याला काही कळालं असतं तर तो एवढा नॉर्मल माझ्याशी वागलाच नसता.
तर दुसरीकडे मालिनीने आता नंदिनीला विचारपूस करायला सुरुवात केलेली असते. ती विचारत असते, नंदिनी सगळं कसं चालू आहे तिकडे? त्यावर नंदिनी सांगत असते, आई अहो इकडे सगळं खूप छान सुरळीत सुरू आहे, म्हणजे आम्ही सगळे खूप एन्जॉय करतोय. आपलं मोहिते फार्म हाऊस खूप सुंदर आहे, वाव खरंच. आणि तुम्हाला सांगू का, सीझनने ना सुद्धा आम्हाला खूप छान साथ दिली. म्हणजे बाहेर ना हलका हलका छान पाऊस पडतोय, खिडकी उघडली की खिडकीतनं खूप छान थंडगार वारा येतोय. खरंच खरंच खूप ग्रेट छान फार्म हाऊस आहे आपलं. आणि तुम्हाला माहिती आहे का, आज मी मोहिते स्टाईल मटनसुद्धा बनवलं. आता मी बनवलं आहे खरं, पण बघूया कोणाला आवडतं आहे कोणाला नाही आवडत आहे ते. आणि त्या जना मावशी आहेत ना, त्यांनी तर मला उत्तम भाकरी करून दिल्या. सगळं कसं छान सुरळीत सुरू आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मला किचनमध्ये मदत करायला कोण आले होते? पार्थ. काय मस्त फिनिशिंग कांदा कापला त्यांनी. त्याबरोबर इथे मालिनी म्हणते की नाही ते सगळं ठीक आहे, पार्थला वगैरे ठीक आहे, पण जीवाला किचनमध्ये येऊ देऊ नकोस हा. म्हणजे मटण वगैरे शिजलं का असं बघायला जरी तो जात असेल तरी त्याला नको म्हण. त्यावर नंदिनी म्हणते, आई काय झालं नेमकं, काही घडलं आहे का? नाही म्हणजे तुम्ही जीवाला किचनमध्ये जाऊ देऊच नको असं म्हणताय म्हणून विचारते, तिकडे सगळं व्यवस्थित आहे ना, ठीक आहे ना? त्यावर मालिनी काकू नंदिनीला सांगतात की हो हो इकडे सगळं व्यवस्थित आहे, ठीक आहे, फक्त जीवाला जप, त्याला तिकडे आगीजवळ किचनमध्ये वगैरे जाऊ देऊ नकोस हा नंदिनी, काळजी घे. आता मालिनी काकू नंदिनीला पुढे काही सांगणार इतक्यात तिला विक्रम काकांचा आवाज येतो, मालिनी, ए मालिनी, मालिनी कॉफी घेऊन येतेस ना? त्याबरोबर लगेचच मालिनी काकू हा हो हो आले आले हो आले असा होकार विक्रम काकांना देतात आणि लगेचच त्या नंदिनीला म्हणतात, बरं चल मग नंदिनी मी ठेवते, यांना कॉफी द्यायची आहे. आणि मग आता मालिनी काकूंनी फोन कट केलेला असतो. अर्थात एका आईला आपल्या मुलाची काळजी वाटणं साहजिक आहे आणि मग तिने आपल्या सुनेला सावधान करणंसुद्धा योग्य आहे. पण मालिनी काकूंनी नंदिनीला सावध केलेलं असतं, पण इकडे मात्र तिला टेन्शन आलेलं असतं की नेमकं असं काय असेल आज, आगीपासून जीवाला आईने लांब का ठेवायला सांगितलं असेल, काही झालं असेल का? तर दुसरीकडे मालिनी काकू ह्या चहा कॉफी घेऊन विक्रम काकांसाठी आलेले असतात, पण कॉफी देताना चुकून त्यांच्या हातातून तो कप खाली पडतो आणि फुटतो. मालिनी काकू म्हणतात, अरे देवा हे काय झालं? विक्रम काका म्हणतात, काय झालं, काचेचा कप होता, पडला आणि फुटला. मालिनी काकू म्हणतात, अहो तुम्हाला कसं कळत नाही हो, घरात काच फुटली, अशुभ असतं हे. त्याबरोबर आता मात्र काय या बायका असतात शुभ अशुभ बोलणाऱ्या, म्हणून विक्रम काका डिरेक्ट डोक्याला हातच लावतात. तर मालिनी काकूंना मात्र खूप जास्त टेन्शन झालेलं असतं. त्या म्हणत असतात, फार्म हाऊसवरती सगळं ठीक असेल ना, तिकडे तर काही झालं नसेल ना अभद्र. तर दुसरीकडे इकडे मिथुन काका जोरात ओरडतो, आग आग आग, नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या लवकर या. आणि मग ते चौघंही धावत पळत टेरेसवरती पोहोचतात. आता टेरेसवरती आल्यावर त्यांना सगळ्यांना दिसतं ते म्हणजे डेकोरेशन, डेकोरेशन आणि डेकोरेशन. आता लगेचच सगळं डेकोरेशन बघून सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तर मिथुन काका जोरात ओरडतो, सरप्राईज. त्याबरोबर लगेचच इकडे जीवा हा मिथुन काकाला म्हणायला लागतो, काका अरे काय आहे हे सगळं, तू काय लहान आहेस का हे सगळं करत बसायला. त्याबरोबर लगेचच आता मिथुन काका हा जीवाला सांगत असतो, तुम्ही सगळे मोठ्यांसारखे वागताय ना म्हणून मला लहानांसारखं वागावं लागतंय. अरे आल्यापासून बघतोय चौघांची तोंड चार दिशांना आहेत, म्हणून मग तुम्हा चौघांना एकत्र करण्यासाठी मी हा एवढा सगळा घाट घातलेला आहे. बघ बघ समोर कॅरमसुद्धा ठेवला आहे, मस्त चौघंजणं एन्जॉय करा, कॅरम खेळा. त्याबरोबर लगेचच पार्थ म्हणतो की हो चालेल ना. जीवा म्हणतो नाही मला मूड नाही आहे, मला नाही खेळायचं. त्यावर लगेचच काव्या म्हणते मलासुद्धा मूड नाही आहे, मला नाही खेळायचं. नंदिनी मात्र बिचारी काहीच बोलत नाही. पार्थ म्हणतो जर त्या दोघांनाही मूड नसेल तर जाऊ द्या, आपणही नको खेळूया, मलाही मूड नाही आहे. त्याबरोबर लगेचच आता विक्रम काका म्हणतात, अरे काय हे, काहीतरी थ्रिल वाटावं म्हणून मी बोलत होतो ना. त्यावर आता इकडे काव्याला एक भन्नाट आयडिया सुचते आणि मग काव्या म्हणते ठीक आहे विक्रम काका, तुम्हाला थ्रिल हवं आहे ना, मग मी एक काम करते, तुम्हाला ना एक मस्त दुसरा गेम सांगते. कॅरम तर काय आपण वरचेवर रोजच खेळत असतो, त्यामुळे कॅरम नको, काहीतरी वेगळं खेळूया. त्याबरोबर नंदिनी विचारते काय आहे तुझा गेम नक्की काव्या? काव्या म्हणत असते की ताई अगं आता बघच ना कळेल, पण या या त्याआधी आपल्याला हा कॅरम उचलून बाजूला ठेवावा लागेल. मग काय लगेचच पार्थ आणि जीवा हे दोघंजणं कॅरम बाजूला घेतात. मग नंतर सगळेजण बसून घ्या आणि खेळायला सुरुवात करा असं आता काव्या ही सगळ्यांना सांगते. मग आता जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या हे सगळेजण टेबलवरती बसून घेतात. तर आता तिथे एक छान बाटली ठेवलेली असते. मग आता नंदिनी ही काव्याला सांगते, काव्या आता काय नक्की गेम आहे तुझा तो एक्सप्लेन तरी कर. मग काव्या सांगायला लागते की गेम सोपा आणि साधा आहे, आपण ही बॉटल फिरवायची आणि बॉटल फिरवल्याच्या नंतर त्याबरोबर लगेचच मिथुन काका मध्ये बोलतो, ए माहीत आहे माहीत आहे माहीत आहे मला हा खेळ माहीत आहे, ट्रुथ ऑर डेअर बरोबर ना?
आता ही बाटली इथं फिरवायची आणि ज्याच्याकडं बाटली जाईल त्यांनी एकतर ट्रूथ म्हणजे खरं तरी बोलायचं, नाहीतर थिल म्हणजे हिंमत तरी दाखवायची, बरोबर ना काव्या? त्यावर काव्या म्हणते हो अगदी बरोबर. मग विक्रम लगेचच मिथुन काका म्हणतो पण काय आहे ना, माझ्यामध्ये अजिबातच हिंमत नाही आहे, त्यामुळे मी इथं थांबत नाही, मी निघतो, तोपर्यंत तुम्ही छान मस्त खाली एन्जॉय करा. आणि मग मिथुन काका हा तिकडनं खाली आलेला असतो. आता लगेचच तो मस्त त्यांच्यासाठी वरती कांदा भजी घेऊन जात असतो. तर दुसरीकडे ट्रूथ ऑर डेअरच्या खेळाला सुरुवात झालेली असते. आता पहिलंच राज्य हे पार्थवरती आलेलं असतं. आता मी काय करू असं सांगा असं सगळ्यांनी विचारल्यावर पार्थला तुम्ही काव्याबरोबर पंजा लढवा असा टास्क नंदिनीने दिलेला असतो. त्यावर पार्थ तर म्हणतो की ठीक आहे मी तयार आहे. तर नंदिनी ही म्हणते काव्या चल हात पुढे कर. काव्या म्हणते नाही गं ताई, हे काय उगाच काहीतरी, त्यांचं डेअर आहे ना, मग तू त्यांना काहीतरी सांग, मी पंजा वगैरे काही खेळणार नाही आहे. त्यावर लगेचच आता नंदिनी ही काव्याला म्हणते काव्या अगं असं काय करतेस, तूच तर खेळ सांगितलं होतंस ना आणि तुलाच खेळायचं नाही आहे. त्यावर पार्थ म्हणतो बरं ठीक आहे ठीक आहे, जर त्यांना नसेल खेळायचं तर जाऊ द्या, आपण हा खेळच नको खेळायला. आणि मग पार्थ तिकडनं उठून जात असतो. मग काव्या लगेच म्हणते नाही नाही नको, असं कसं, खेळ आहे ना हा, टास्क दिला आहे तर आता कंप्लीट तर करावा लागेल, खेळूया आपण. आणि मग आता मनाच्या वरून जीवाच्या खालून इच्छा नसताना का होईना पण काव्या ही पार्थबरोबर पंजा खेळायला लागते. आता इकडे पार्थच्या ताकदीपुढे काव्याचं जिंकणं हे अशक्य असतं, पण तरीसुद्धा आता इकडनं सगळेजण काव्याला चेरप करत असतात. काव्या काव्या इतक्यात त्या ठिकाणी मिथुन काका छान गरमागरम भजी घेऊन येतो आणि म्हणत असतो हे बघा काव्या, तुला एक गोष्ट सांगतो, आपल्या जीवाला कांदा भजी खूप आवडते, कांदा भजी म्हणजे त्याचा जीव की प्राण. आता जो जिंकल त्याच्या तोंडात जाणार मस्तपैकी कांदा भजी. त्यावर पार्थ म्हणतो म्हणजे मीच खाणार भजी. आणि मग पुन्हा तो जोर लावायला सुरुवात करतो. पण आता यावेळेस मात्र पार्थ हा स्वतः हरतो आणि स्वतःहून बळजबरीने काव्याला जिंकवून देतो आणि जोरात म्हणतो अरे वा वा वा, काव्या जिंकल्या, हे घ्या इस बात पे भजी हो जाय. आणि तो स्वतःच्या हाताने काव्याच्या तोंडामध्ये एक कांदा भजी भरवतो. त्यानंतर आता पुन्हा बाटली फिरवली जाते. पुन्हा आता राज्य हे नंदिनीवरती आलेलं असतं. ट्रूथ ऑर डेअर तिला दिलं जातं. त्यावर नंदिनी म्हणते ट्रूथ. त्याबरोबर लगेचच आता नंदिनी ही ट्रूथ न म्हणता डेअर म्हणते. आता डेअर म्हणाल्याबरोबर पार्थ हा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी तुम्ही एक काम करा, तुम्ही ना तुमच्या नवऱ्यासाठी त्याला आवडणारी एखादी गोष्ट करा. त्यावर नंदिनी म्हणते, जीवाना आवडणारी गोष्ट म्हणजे नेमकं आता मी करायचं तरी काय आहे? त्याबरोबर लगेचच आता अजिबात वेळ वाया न घालवता पार्थ पटकन नंदिनीला म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना जीवासाठी छान एखादी कविता म्हणा म्हणा म्हणा. आता पार्थने असं सांगितल्याबरोबर नंदिनी ही हसते. तर पार्थ म्हणत असतो की म्हणा हो, छान आमच्या जीवासाठी एक कविता म्हणा. मग नंदिनी ही सांगायला लागते की काय आहे, मी मगाशीच काव्याला सांगत होते की मी जीवांसाठी एक छान कविता बनवली आहे आणि बघा ना काय योगायोग आहे, मला ती कविता सादर करण्याची सुद्धा संधी मिळाली, पण माझी पहिली कविता आहे, त्यामुळे प्लीज कोणी हसू नका. त्यावर पार्थ म्हणत असतो की काळजी करू नका, इथे कोणी हसणार नाही तुमच्यावर, आता सुरू करा तुम्ही. मग नंदिनी ही कविता म्हणायला सुरुवात करते. माझं प्रेम वेडं तुझं प्रेम थोडं, माझं प्रेम वेडं तुझं प्रेम थोडं, सुटेल का कधी आपल्या नात्याचं कोडं, सुटेल का कधी आपल्या नात्याचं कोडं, माझं पाऊल पुढे तुझं पाऊल मागे, माझं पाऊल पुढे तुझं पाऊल मागे, होऊ देऊ नकोस आपल्या संसाराला धागे, होऊ देऊ नकोस आपल्या संसाराला धागे, माझं प्रेम वेडं तुझं प्रेम थोडं. आता नंदिनी अशीच खूप छान सुंदर कविता म्हणून दाखवते. आता नंदिनीची कविता ही पूर्ण झाल्याच्या नंतर लगेचच सगळेजण हे वा छान होती कविता असं म्हणतात. तर आता जीवासुद्धा नंदिनीचं कौतुक करत म्हणतो, वा वा खरंच खूप छान कविता होती. त्यानंतर आता लगेच मिथुन काका पुन्हा कांदा भजी त्या ठिकाणी घेऊन येतो आणि म्हणत असतो, अरे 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 काय हे, खेळाच्या नादामध्ये तुम्ही कांदा भजी खायचे विसरूनच जाताय, खा बरं सगळ्यांनी कांदा भजीसुद्धा. मग काय, आता लगेचच मिथुन काकांच्या हातातली प्लेट काव्या घेते आणि काव्या ही जीवाकडे प्लेट पकडते. आता जीवा हा त्या प्लेटला हात लावून नको म्हणत असताना म्हणतो, नको आहेत नंदिनी मला भजी. आता नको आहेत नंदिनी मला भजी असं जीवा ज्यावेळेस काव्याला म्हणतो त्यावेळेस काव्या मात्र जीवाकडे एक टक बघतच राहिलेली असते. तिला खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो की हे कसं काय शक्य आहे, म्हणजे जीवा मला एवढ्यात कसं विसरला. तर मिथुन काका हा लगेचच म्हणायला लागतो की अं, काय जीवा, तुला तर सगळीकडे नंदिनीच नंदिनी नंदिनीच नंदिनी दिसायला लागली की काय. त्यानंतर आता नंदिनीसुद्धा जरा हसते आणि लाजते. आता अर्थात बरोबर सध्या ती नवीन नवरी आहे आणि तिला जर तिच्या नवऱ्यासमोर कोणी असं बोलत असेल तर बरोबर ती लाजणं साहजिकच आहे, स्वाभाविक आहे. त्यानंतर आता पुन्हा काव्या म्हणते खेळाला सुरुवात करायची. आता खेळाला सुरुवात केली जाते आणि आता मात्र राज्य हे जीवावरती आलेलं असतं आणि जीवावरती राज्य आल्याबरोबर आता काव्या ही जीवाला टास्क देते आणि तिने टास्क दिलेला असतो की पार्थ आणि जीवाने पोझिंग करायची शर्ट काढून. आता शर्ट काढून पोझिंग करायची म्हटलं तर जीवाच्या छातीवरती जे नाव आहे ते दिसणार हे काव्याला बरोबर माहिती आहे, म्हणूनच तर तिने ही गोष्ट सांगितलेली असते. पार्थला तर बिचाऱ्याला काही आयडिया नसते, त्यामुळे तो पोझिंगला तयार असतो. त्याने शर्ट देखील काढलेलं असतं. तर काव्या आता इकडे जीवाला म्हणत असते, बघा बघा जीवा, दादाने तुमच्या पोझिंगला सुरुवात देखील केली, मग आता तुम्ही सुद्धा करा. त्याबरोबर मात्र इथे जीवा हा शर्ट काढत नसतो, तो एक टक शर्टाकडे आणि काव्याकडे बघत असतो. तर दुसरीकडे मात्र नंदिनीला टेन्शन आलेलं असतं, कारण जीवाच्या छातीवरती जे नाव आहे ते जर त्याने शर्ट काढलं तर सगळ्यांना दिसेल, ही गोष्ट तिला माहीत असते. मग मित्रांनो, आता इकडे हा व्हिडिओ तर संपतो, पण पुढे पाहणं हे इंटरेस्टिंग ठरणार की जीवा शर्ट काढणार का नाही आणि पोझिंग करणार की नाही. तुम्हाला काय वाटतं? कारण आत्ता मिथुन काकानेच असो किंवा इतर कोणीही असो, ज्याने कोणी हे फोटो लपवले, जर मी पोझिंगला उतरलो तर त्याच्या संपूर्ण मा मेहनतीवरती पाणी होऊन जाईल, हे जीवाला तर माहीत आहे. पण आता काव्या ही सुद्धा त्याला सोडायला काही तयार नाही आहे. मग आता काय होणार? जीवा पोझिंग करणार का की नंदिनी जीवाला अडवणार, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. मित्रांनो, आता घरी इथे जे काही घडलेलं आहे फार्म हाऊसवरती ते काय होईल, म्हणजे कशा पद्धतीने आता हे जीवा सगळं निस्तरेल, ते सगळं जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आठवणीने करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर मग हा व्हिडिओ आता इथेच संपवूया. आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवारांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद, टेक केअर.